कोंबड्याचं कोणतं हे तरी ते
नमस्कार मित्रांनो, मी अंकुश जायभाये आणि आपण पाहत आहात मातोश्री गोट फार्म चॅनल. सकाळी सकाळी आठ वाजलेले आहेत व शेळ्यांची खुराकाची वेळ झालेली आहे. तर पहा खुराक, आजचा व्हिडिओ खुराकावर आहे. तर आपण शेळ्यांना काय करतो, खुराकामध्ये सोयाबीन व गहू देतो. एक कप सोयाबीन, एक कप गहू. शंभर ग्रॅमचा कप आहे हा. आपला बिल्डर खांड्या खूप आवडीने खुराक खातो. सुरुवातीला आणला त्यावेळेस खुराक खात नव्हता, सोयाबीन खात नव्हता, पण आपण त्याला सवय लावलेली आहे. चला बाकीच्या प्राण्यांना आता खुराक
जेवढं हिरवं टाकायचं ते भरून टाकते, घास टाकते ते.
असे टाकतात पण
असं टाकलेलं बरं. चला पण गाळ्या खाला काढतोस का मला आता?
हम्म?
जरी कसं खाली तर पुन्हा खाली हे करू.
हम्म, जा. ही पाव हंडी साडेचार महिन्याची गाभण आहे. पंधरा दिवसात व्यायला होणार आहे. हे बचा कंपनी, बचा कंपनीला देखील आपण दोन तीन कप गहू ठेवतो. बघा खाण्यासाठी कशी त्यांची धडपड चालू झालेली आहे. त्यांना माहीत आहे खुराकाचा वेळ झालेला आहे. बाकीच्या शेळ्या पण असं अस अस्तव्यस्त झालेल्या आहेत, खुराकाची वाट बघत आहेत.
दोन तीन दिवस काय काय वाटतं जाऊन जाऊ हे यायला मग पाणी झालं ना.
हम्म.
जाऊन आले की खूपच झाला वाटतं सर. दवा दोन तीन दिवस दवार पडलं मग गणेश चुकलं का तिची.
हम्म.
हां, तिथं एवढं दूध आणलं तर मेथीची भाजी पण भेटतेच का?
हो.
हा, नाही आता बाहेर सोडून दोन तीन दिवस इथे जाताना. हां, अहो तो हात देऊन नाही.
हम्म.
एका मित्रांनी काल व्हॉट्सअपला मेसेज केलेला होता की सर खुराकावर व्हिडिओ बनवा. सोयाबीनमुळे शेळ्यांच्या अंगावर चकाकी येते व गव्हामध्ये प्रोटीन असल्यामुळे वजन वाढ होते. थेरगा बा भांडणं करत आहेत खुराक खाण्यासाठी.
धुलं होतं बघ हे चालू तुझं ते हे केलं आपले
तो आमची आई आहे. शेळीपालन व्यवसायामध्ये मला महत्त्वाचं योगदान असतं आमच्या आईचं.
म्हातारी धुलं होतं
मी धुलेन.
तू घासून धुलंयस का? हां, तुझे तू धुलायस का?
होय.
जाऊ का मग तुझं आणि तसंच हात दोन मी ती भाजी उपटून ठेवते, मग जाते.
आता पिल्ल्यांना खुराक ठेवणार आहे, तो पण व्हिडिओ पहा. दोन महिन्यांची करड आहेत, खुराक कसा आवडीने खातात ते.
जाऊ का मग?
लही अवघड हायर उमगाया बापर, उरामध्ये माया त्याची काण्या मेघावानी, दाखविना कधी कुणा डोळ्यातल पाणी. हे का लही अवघड हाय गड्यार उमगाया बापर. हल उमगाया
मी ते टाकलं जमत एकदा तर पाणी याला जमतंय का? मी ते असं काय त्रास टाकून पाणी द्यायला पाहिजे मी ते
रामंदे माया. आताच खालीस की तू बांडी. बांडी खूप आगाव आहे, सगळ्यात वाळकोंदरी आहे, पण सगळ्या शेळ्यांना मारते.
लई अवघड हाय गड्यार. आता पिल्ल्यांचा वेळ झालेला आहे मित्रांनो. पहा पिल्ले किती आवडीने खुराक खातात. एका मित्राने मेसेज केला होता, सर दोन महिन्यांची पिल्लं खुराक खात नाहीत, ही दोन महिन्यांचीच पिल्लं आहेत, किती आवडीने खुराक खातात बघा. ही पहा तीन कप खुराक ठेवलेला आहे लहान करडांना आता. हम्म, पहा हम्म. खाण्यासाठी किती धडपड करत आहेत. अरे मुन्ना, हा मुन्ना आहे मुन्ना. अरे मुन्ना छोटा असल्यामुळे कुठून पण घुसतो. चला बचा कंपनी. पहा लई अवघड गडे. अरे थांबा. हम्म. अरे काय, रुक जाओ रुक जाओ. पहा किती धडपड आहे खुराक खाण्यासाठी. हम्म. बोर क्रॉसचं पिल्लू आहे हे आणि हा बिटल क्रॉसचा, बाकी उस्मानाबादी. उस्मानाबादी गावठी शेळ्यामध्ये काम करतो आपण. सहा महिने झाले आहेत व्यवसायाला सुरुवात करून. तोडक्या मोडक्या भाषेमध्ये आपलं मनोगत व्यक्त करतो आपण. आपण अशा प्रकारे आजचा व्हिडिओ खुराकावर झालेला आहे मित्रांनो. सर्व शेळ्यांनी खुराक खाल्लेला आहे. अशाच नवीन नवीन प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन बटनवर क्लिक करा. जय हिंद.